वारसा विचारांचा स्वातंत्र्यवीर सावरकर ते बाळासाहेब या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, ज्यांनी चौकार षटकार लगावलेत ते संजय उपाध्यजी, रणजित सावरकरजी, रामदासभाई आहेत, अडसूळ साहेब आहेत, तिकडे गजानन कीर्तिकर साहेब आहेत, आशिष शेलारजी आहेत, आमचे सर्व मंत्रिमंडळातील सर्व सहकारी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, शिवसेना भाजपा युतीचे सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे या आधीच्या वक्त्याने जोरदार बॅटिंग करून चौकार षटकार ठोकलेले आहेत आणि 11व्या खेळाडूंनी देखील डबल छक्के डबल चौके लावलेले आहेत. त्यामुळे माझी पंचायत झाली आहे. आता मला सिंगल सिंगल रन काढायचं आहे. आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या स्मृतिदिन आहे आणि या पूर्वसंध्येला आज राहुल शेवाळे खासदार आपले यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर ते बाळासाहेब यांचं हिंदुत्व हा परिसंवाद या ठिकाणी आयोजित केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. खरं म्हणजे कधी काय कार्यक्रम आयोजित करायचा आणि त्याला उद्या बाळासाहेबांचा स्मृतिदिन आणि त्याचबरोबर आज तरुणांच्या हाताला जे काम मिळालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, हे बाळासाहेबांची भूमिका, तोही कार्यक्रम त्यांनी आज यासोबत ठेवला. खरं म्हणजे आज आम्ही देवेंद्रजी आणि आम्ही सकाळपासूनच अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहिलो. त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून राजभवनमध्ये देखील एक कार्यक्रम होता. त्यामध्ये जवळपास 1,21,000 आपल्या तरुणांना रोजगार देण्याचा देखील कार्यक्रम संपन्न झाला. आणि बाळासाहेब नेहमी सांगायचे की नोकरी मागताना नोकरी देणारे देखील तयार करा. आणि म्हणून त्यांच्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येला या सर्व कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी होतंय. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असं म्हणणारे सावरकर आणि त्यांनी त्यांचं जे काही जो मंत्र जपला आणि तेच बाळासाहेबांनी देखील कृतीतून आपल्या या महाराष्ट्राला, देशाला दाखवलं. हे दोन्ही हिंदुहृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे यापूर्वीच्या सर्वांनीच सावरकरांनी ज्या हाल अपेष्टा भोगल्या त्याचं वर्णन केलंय. काळ्या पाण्याची शिक्षा अंदमानमध्ये भोगली आणि त्यानंतर देखील रणजितजींनी सांगितलं की त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला. हे अतिशय हाल अपेष्टा भोगून आपल्याला या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे स्वातंत्र्यवीर, अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि आज आपल्याला हा देश, आपला देश स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्य मिळालं देशाला. आणि अशा स्वातंत्र्यवीरांचा अगदी वेळोवेळी अपमान करणं हे जे कोणी कृत्य करताय त्याला या राज्यातली, देशातली जनता धडा तर शिकवेलच. कारण स्वातंत्र्यवीरांचं त्याग आणि बलिदान जे आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि दोघांच्याही हिंदुत्वामध्ये मगाशी जसं सांगितलं, कर्मकांड, भविष्य पाहणं, ज्योतिषाला हात दाखवणं, पत्रिका दाखवणं हे कुठेही काही बसत नव्हतं. त्यांचं जे हिंदुत्व आहे त्यांचं बाळासाहेब म्हणायचे, हातावरील रेषांपेक्षा मनगटातील आणि मनातील बळ भविष्य घडवत असतं. आणि यावर दोघांचाही विश्वास होता.
सावरकरांचा सहवास आम्हाला लाभला नाही, परंतु बाळासाहेबांचा सहवास आपल्या अनेक लोकांना लाभलेला आहे. बाळासाहेबांच्या सहवासामध्ये, सानिध्यामध्ये काम करण्याचं भाग्य आपल्या अनेक लोकांना लाभलं. त्यांचं हिंदुत्व जे होतं, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. त्यांनी कधी आडपडदा ठेवला नाही. गर्व से कहो हम हिंदू है हा नारा बाळासाहेबांनी बुलंद केला, तेव्हा नफा तोटा काही पाहिला नाही त्यांना. मुंबई सुरक्षित ठेवण्याचं काम देखील बाळासाहेबांनी केलं. मगाशी आपण रणजितजींनी सांगितलं, मला आठवत आहे, इथे रामदासभाई बसलेत, गजानन कीर्तिकर साहेब बसलेत, मुंबईतले अनेक लोक बसलेत, आज ते खासदार, आमदार, कार्यकर्ते आहेत. आणि त्यावेळेस कुठलाही घरादाराचा विचार न करता आपल्याला काय भोगायला लागेल, अटका होतील, तुरुंगवास भोगायला लागेल, तुरुंगात जावं लागेल, असं कोणी काही विचार केला नाही. बाळासाहेबांचा आदेश आला की तो आदेश प्रमाण मानून आम्ही ठाण्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आम्ही सगळे कार्यकर्ते, सांगण्याची आवश्यकता कधीच लागली नाही. आणि त्यावेळेस पाहिलं व्यासपीठावर देखील बसले, समोर देखील बसले, त्यांच्यावर 100-100 200-200 केसेस ज्या अंगावर आल्या त्यास कुणीही मागचा पुढचा विचार केला नाही. फक्त बाळासाहेबांची भूमिका, बाळासाहेबांच्या तोंडून शब्द निघायचा आणि त्याचं तंतोतंत पालन या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्हायचं, हे एक समीकरण होतं. आणि म्हणून या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी जे विचार या देशासाठी स्वातंत्र्यवीरांचे होते ते बाळासाहेबांनी प्रत्यक्ष आचरणात आणण्याचं काम केलं. मला आठवतंय की जेव्हा हिंदुत्वावर कुणी घाला घालण्याचं काम करायचा त्यावेळेस बाळासाहेब निधड्या छातीने आपली भूमिका परखडपणे मांडायचे. या देशामध्ये पाकिस्तान कुठल्याही प्रधानमंत्री राष्ट्रपतीला त्यावेळेस घाबरत नव्हता, परंतु पाकिस्तान एकाच व्यक्तीला घाबरायचा, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे नाव.
आणि आज बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका, बाळासाहेब त्यावेळेस म्हणाले होते, मला एक दिवस या देशाचा प्रधानमंत्री करा, या काश्मीरमधलं 370 कलम मी हटवून दाखवतो. आज आपल्याला देखील सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की त्यांचा राम मंदिराचा देखील मुद्दा होता आणि आज या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी बाळासाहेबांचे 370 कलम हटवलं, राम मंदिराचं काम सुरू केलं. म्हणजे बाळासाहेबांचे विचार प्रत्यक्षात कृतीमध्ये आणण्याचं काम आज देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी केले, गृहमंत्री महोदयांनी केले. कुणाला वाटलं होतं 370 कलम हटेल, पण तेही धाडस या देशातल्या आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी केलं. या देशाचा गौरव पूर्ण जगभरामध्ये पसरवण्याचं काम देखील ते करतायत. खऱ्या अर्थाने आज जेव्हा आपली यात्रा अमरनाथ यात्रा, अमरनाथ यात्रेवर संकटाचे ढग आले, त्याला तिकडे विरोध झाला, त्यावेळेस बाळासाहेबांनी प्रखर भूमिका घेतली. त्यांची भूमिका घेतल्यानंतर सगळ्यांची पाचावर धारण बसली आणि पुन्हा अमरनाथ यात्रा सुरू झाली. हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यावेळेस मणिशंकर अय्यर यांनी सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. त्यावेळेस देखील बाळासाहेबांनी जोडे मारो आंदोलन करण्याची भूमिका घेतली आणि आपण सगळ्यांनीच जोडे मारलेत त्यावेळेस. मगाशी त्याच्यामध्ये दाखवलं. परंतु आज आपण जर पाहतोय की आजची काय परिस्थिती आहे, आजची परिस्थिती स्वातंत्र्यवीरांचा वारंवार अपमान होत असताना माफीवीर, त्यावर देखील बोटचेपी धोरण, बोटचेपी भूमिका घेणारे देखील आपण पाहतोय. त्या एबीमध्ये पाहिलं की जोडे मारो आंदोलन करण्याचा आदेश दिला, परंतु आज काय घडतंय प्रत्यक्षामध्ये, आज काय प्रत्यक्ष घडतंय? त्यावेळेस मला आठवतंय की तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा गौरवाचा प्रस्ताव दिला होता. मुख्यमंत्री, तुम्ही विरोधी पक्षनेते होते आणि मुख्यमंत्री आणि सगळ्यांनीच तो प्रस्ताव कसा नियमात बसत नाही अध्यक्षांनी, काय वाटलं असेल या देशातल्या सगळ्या राज्यातल्या सावरकर प्रेमींना. आम्ही देखील होतो त्या मंत्रिमंडळात. आता कोणी विचारेल तुम्ही मंत्रिमंडळात होतो, परंतु जी काय भूमिका घेतली जात होती ती भूमिका उघड्या डोळ्याने पाहण्याचं दुर्दैव आमच्यावर होतं. आणि म्हणून जे बाळासाहेबांचे विचार प्रत्यक्षात या ठिकाणी पायदळी तुडवत होते आणि हे आम्ही जास्ती काळ उघड्या डोळ्याने पाहू शकत नव्हतो. आणि म्हणून मगाशी रणजितरावांनी सांगितलं की बंड नाही क्रांती उठाव. हो, आम्ही बंड नाही क्रांती केली, उठाव केला. याला देखील धाडस लागतं. वेडेच इतिहास घडवतात, ध्येय वेडे. वेडात वीर दौडले सात होते ते आमचे 50, 40 आणि 10 50 लोक. आरोप करायला काही जात नाही, परंतु आम्ही ज्या भूमिकेतून बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे गेलो त्यावेळेस कुठल्याही नफ्या तोट्याचा आम्ही कधी फायद्याचा विचार केला नाही. परंतु भूमिका आम्ही घेतली. कुणाला काय मिळेल, कुणाला किती मिळेल, कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल हे कधी पाहिलं नाही. हे देवेंद्रजींना माहीत आहे, हे साक्षीदार आहेत त्याचे. आम्ही जाहीरपणे भूमिका घेतली आणि आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेना भाजपा युतीचं हिंदुत्वाचं सरकार आता आलेलं आहे. आणि आता कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्यवीरांचा अपमान या राज्यातली जनता सहन करणार नाही. आम्ही अनेक चांगले निर्णय घेतोय सर्वांसाठी. हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. बाळासाहेबांची जी भूमिका होती तीच आम्ही घेऊन पुढे चाललोय. आणि म्हणून मगाशी देखील आपण दोघांचा सत्कार आपण केला, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सगळे मिळून एकत्र झाले होते. का तर बाळासाहेबांच्या शिवसेनेला हरवायचं आणि भारतीय जनता पक्षाला हरवायचं. परंतु बाळासाहेबांचे आता चेले लेचेपेचे राहिलेले नाहीत. सगळं त्यांचा कार्यक्रम आटपून टाकला आणि बिनविरोध विरोध करायला माणूसच शिल्लक नाही, म्हणून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जिल्हा परिषद पालघरचे बिनविरोध आले.
काही गोष्टी मला कळतात कसं करायचं ते. आणि बाळासाहेबांचे विचार आम्ही थोडंसं, मी जरा वस्तुस्थिती सांगतोय, तुम्ही कारण सगळं सांगितलेलं आहे स्वातंत्र्यवीरांच्या बद्दल, बाळासाहेबांच्या बद्दल. बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका आम्ही घेतली म्हणून आज या महाराष्ट्रातली तमाम जनता आज सोबत येते आहे. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये देखील 1100 पैकी 700 ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेला मिळाल्या. हे विचार आम्ही चुकीचं काम केलं असतं तर लोकांनी आमच्याकडे पाठ फिरवली असती. आणि म्हणून आज आम्ही जे काय या राज्यामध्ये या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम आम्ही करतोय. बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पार्ल्याची पोटनिवडणूक देखील लढवली आणि ती जिंकली, परंतु ते मतदानाचा अधिकार त्यांचा 6 वर्षासाठी काढला. त्यांनी कधी मागचा पुढचा विचार केला नाही. एकदा बोललं की बोललं, ते शब्द मागे घेण्याचं कधी त्यांच्या भूमिका कधी बदलण्याचं काम बाळासाहेबांनी केलं नाही. परंतु आज आपण एबीमध्ये पाहिलं की काय म्हणाले आणि काय केलं, काय करतायत. आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शहारे उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना देखील काही लोकांना आता कमीपणा वाटतोय. बाळासाहेबांचं नाव घेताना हिंदू हृदय सम्राट म्हणणं देखील काही लोकांना अडचणीचं वाटतंय. परंतु या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अपमान आता कोणी सहन करणार नाही. आणि म्हणून शिवप्रताप दिनाच्या दिवशी प्रतापगडावर देखील शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. आपल्या सगळ्यांना माहित आहे, कार्यक्रम मोठाच झालाय तो. जसं आपण केला होता सर्जिकल, शेवटी धाडस लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि बाळासाहेबांचं हिंदुत्व म्हणायचं आणि सत्तेसाठी तडजोड करायची, हे आमच्या रक्तामध्ये नाही. देवेंद्रजी गेले 5 वर्ष मुख्यमंत्री होते मागच्या वेळेस, त्यांना देखील कामाचा मुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे. आता एकास एक दोन आहेत आम्ही, एक और एक 11 होते. आणि म्हणून या राज्यामध्ये सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे, परंतु कुणावरही अन्याय करण्याचा अधिकार नाही. आमचं हे राज्य जे आहे हे राज्य सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार काय होते? हेच होते. बाळासाहेबांचे विचार काय होते? हेच होते. हिंदुत्व म्हणजे काय? सर्वसामान्य छत्रपतींचा न्याय काय होता? रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशी भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि म्हणून हे रयतेचं राज्य आहे. या राज्यामध्ये कुणालाही वाकडं तिकडं वागता येणार नाही. हे कायद्याचं राज्य आहे. आणि म्हणून एक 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 उदाहरण आपण पाहताय. आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही. आणि सर्व समाज, जाती, धर्म या राज्यामध्ये गुण्या गोविंदाने वागू द्या, खेळू द्या, बागडू द्या, आपलं आपलं काम करू द्या. परंतु पूर्वी गेल्या 2.5 वर्षात झालं ते बिलकुल होणार नाही, ते खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून मला वाटतं जे काही आज आपण पाहतोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे निघालोय. भारत कुठली यात्रा आहे ना आपली ती आता, हा विरोध म्हणजे बाळासाहेबांचे विचार तोडो आणि काँग्रेस जोडो ही यात्रा आहे, अशीच आहे ना? नाही, ते मी बोलणं योग्य नाही.
नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री यांना ही भारत जोडो यात्रा करून त्यांना वाटतंय की त्यांना आव्हान देऊ शकतात. अरे नरेंद्र मोदीजी कुठे ते तुम्ही सांगा. प्रखर राष्ट्रभक्ती, देशभक्ती कधी त्यांनी मोदीजींनी कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये तडजोड केली नाही, सत्तेसाठी तडजोड केली नाही. पहिल्याच्या सगळ्या भाषणांच्या ऑडिओ क्लिपा बाहेर येत आहेत, काय बोललात, कसं बोललात आणि आज कसे वागताय. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, या देशातली जनता सुज्ञ आहे. या घरातल्या गोरगरिबांच्या चुली पेटवण्याचं काम, गोरगरिबांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम, त्यांना रोजीरोटी देण्याचं काम आज या देशाचे प्रधानमंत्री करतायत. आणि मला देखील अभिमान आहे की त्यांनी जे नोकऱ्या, लाखो लोकांना नोकऱ्या देण्याची भूमिका घेतल्यानंतर सगळ्यात पहिलं राज्य महाराष्ट्र आहे की 75,000 लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि त्यावेळेस ते देखील आम्हाला प्रधानमंत्री त्यांनी देखील ऑनलाईन संदेश दिला, शुभेच्छा दिल्या, आमचं दोघांचंही अभिनंदन केलं त्यांनी आणि सांगितलं की महाराष्ट्र राज्य जे आहे 75,000 नोकऱ्या, अमृत महोत्सव वर्ष 75,000 नोकऱ्या दिल्या आपण. 75 वर्षाच्या ज्येष्ठांना आपण ST मध्ये मोफत सवलत देऊन टाकली. अनेक निर्णय घेतले, शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतले, सगळे नियम तोडून डावलून सगळे आपण नवीन नियम बनवले. पोलिसांना घरं दिली 15 लाखात, पोलिसांची भरती सुरू आहे. पेट्रोल डिझेलचे दर कमी करणार आहे सरकार, पहिलं सरकार आहे केंद्र सरकार नंतर. त्याला देखील हिंमत लागते, धाडस लागतं. आणि म्हणून केंद्र सरकारने देखील, प्रधानमंत्री महोदयांनी देखील त्यांच्या शुभेच्छांमध्ये सांगितलं, या राज्याला 2 लाख कोटी रुपये देण्याचा निर्णय देखील केंद्राने घेतला. संजयजी, मी जरा बोलतोय सरकारच्या बद्दल, चांगलं जे काम केलंय ते स्वातंत्र्यवीरांच्याच भूमिकेतून, बाळासाहेबांचीच भूमिका, गोरगरिबांच्या हाताला काम द्या, न्याय द्या, हिंदुत्व अबाधित ठेवा, हेच आम्ही काम छोटंसं करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि म्हणून मी आज संजय उपाध्ये आणि रणजित सावरकर यांचं मनापासून मी अभिनंदन करीन, त्यांना मनापासून धन्यवाद देईन की जसं देवेंद्रजी म्हणाले की आम्हाला एक तुमचा कार्यक्रम आज आमचं ते पोट भरलेलं नाही, बरोबर ना? सगळ्यांसाठी आपण पुन्हा कार्यक्रम राहुल शेवाळेजी आणि सदा सरवणकर, रणजित सावरकर यांनी देखील जी भूमिका या ठिकाणी मांडली, हे सावरकर, मला वाटतं सावरकर सभागृह ज्या आपण बसलोय, हे सावरकर स्मारक जे आहे त्यावेळेस देखील सुरुवात होती. त्यावेळेस शिवाजी मंदिरात बाळासाहेब आपला स्थानीय लोकाधिकार समितीचा कीर्तिकर साहेब इकडे आहेत, तो कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं. परंतु बाळासाहेबांनी सांगितलं या जागेवर घ्या, कारण ही जागा तेव्हा स्मारक झालं नव्हतं, सुरुवात होत होती, मला वाटतं एक स्लॅब पडला होता. का घ्या तर सगळ्यांचं लक्ष इकडे जाईल, मीडिया येईल, सगळे लोक येतील आणि सावरकरांचं भव्य दिव्य स्मारक इथे तयार होईल. ही भूमिका किती दूरदृष्टी बाळासाहेबांना होती. आणि मग सगळं झालं. आणि म्हणून मी आपल्याला दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि आता भारत जोडो ही जी यात्रा आहे, खऱ्या अर्थाने मगाशी कोणीतरी सांगितलं याचं नाव बदलून भारत छोडो हे म्हटलं पाहिजे. हा हा अरे बाबा, मी आता मुख्यमंत्री आहे, मला मर्यादा आहेत काही गोष्टी बोलायला. हा, आणि म्हणून मी नाही, मला ते, अरे बाबा आता आम्हाला आचारसंहिता आहे काही गोष्टी बोलायला. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. आणि हे सरकार आपलं स्वातंत्र्यवीर सावरकर, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार आहे. हे खरं आहे ते, तेच होणार आहे, तेच होणार आहे. लोकांना सरळ सोट पाहिजे. लोकांना जे काय भूमिका घ्या ती एकदम आडवी तिडवी घेऊ नका, सरळ घ्या, असं लोकांचं मत असतं आणि म्हणून लोक आज आपल्याबरोबर आहेत. मी सगळ्यांना आज शुभेच्छा आपल्याला देतो. असंच प्रेम कायम असू द्या आणि उद्याच्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.